राम मंत्रे सर, मंत्रे सर आणि मी पहिलीपासून सोबतच होतो. सातवी ते दहावी नागापूर, 11वी 12वी अंबेजोगाई. तुम्हाला ह्याच्यासाठी सांगतो की बघा, आता आम्ही आता रिटायरमेंटला आलो, एक 8-9 वर्षात आम्ही रिटायर होतो दोघंही, पण आमची मैत्री कायम आहे, बरोबर आहे. दुसरे आमचे मुंडे सर, मुंडे सर पण अंबेजोगाईला आम्ही सोबतच होतो, मागे पुढं असो. गाडेकर सर आणि ज्यांना खास भेटण्यासाठी आम्ही आलेलो दोघं पण, अशा Ranjana Jadhav Madam. मुलांनो, आपण आता हे काही शब्द मोठे आहेत, तुमच्या ते डोक्यावरून जातील, पण ते नंतर तुम्हाला आठवतील म्हणून मी बोलतो. आपण काही समाजाचं देणं लागतो, ठीक आहे नाही? समाज म्हणजे हां जग किंवा आपल्या अवतीभोवतीचं आपलं गाव, शहर आहे की नाही? समाजाचं आपण काही देणं लागतो. आपण शिकलो, त्याचा फायदा आपल्या समाजालाही झाला पाहिजे, कोणत्या ना कोणत्या रूपात झाला पाहिजे. ही एक आत्मिक ओढ प्रत्येक याच्यात असायला पाहिजे आणि त्या ओढीतूनच की आपण काहीतरी गावासाठी करूया. आम्ही बऱ्याच वेळेस आम्ही असं हे केलं, पण तशी एक संधी आली नव्हती आणि योगायोग म्हणजे जाधव मॅडमच्या रूपानं ती संधी आली. परत मी बऱ्याच वर्षानंतर शाळेत आलो. खूप वर्षापूर्वी इथं बालाघाटला पण मी 2 वर्ष होतो. आठवी नववीला शिकवलेलं मी कराड सरसोबत, आम्ही दोघंच होतो त्यावेळेस, पुन्हा नंतरही झालं. आणि ज्यावेळेस चाटे सर, दाडगे सर आता तुम्हाला माहीत नाहीत, त्यावेळेस असताना मंत्री सर पण होते इथं. खूप मोठी शाळा होती आपल्या, म्हणजे तालुक्यात नंबर 1ची शाळा होती, विद्यार्थी संख्या जास्त होती. त्यावेळेस मी नेहमी यायचं. आणि तुम्हाला सांगायचं एवढंच की मॅडम तुम्हाला खूप असं तळमळीनं, आत्मीयतेनं शिकवतात. खरा शिक्षक कसा असावा हे या शिक्षकांकडे बघितल्यास लक्षात येतं. मॅडमला मसापाच्या वतीनं आता नुकताच दीपावलीमध्ये त्यांना पुरस्कार, आदर्श शिक्षिका पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. मुलांनो, शिक्षक तुम्हाला भरपूर देण्याचा प्रयत्न करता, पण तुम्ही किती ते आत्मसात करता, किती ग्रहण करता हे मुलांवर असतं. तुम्ही जर ते जास्तीत जास्त प्रमाणात ग्रहण केलं तर शिक्षकांचा सुद्धा हुरूप वाढतो, त्यांना आणखीन बळ येतं. आता मी मॅडमचे व्हिडिओ पाहतो, बऱ्याच मुली आता ते चेहरे बघितले की मला वाटतं खरंच मी त्याच मुलांसोबत, मॅडमसोबत. आता आपण मोबाईलवर पाहतो ना रील्स वगैरे हे ते, पण आता प्रत्यक्षात मला आणखीन पण विश्वास वाटत नाही की मी खरंच त्या मुलात आहे आणि मला राहवलं नाही आणि मुद्दाम मी भेटण्यासाठी आलो. मुलांनो, तुम्हाला आगाव सरांनी जी कविता तुमच्यापुढं आता सादर केली ती मुद्दाम मी तुम्हाला याच्यासाठी म्हणजे सादर करायला लावली की आता सध्या व्यसनं खूप वाढलेली आहेत. आपण सुद्धा पाहतो, आपले वडील, चुलते, आजोबा हे पुन्हा त्या व्यसनाधीन आहेत आणि तुम्हाला तुमचं वय नाही तुमच्यापुढे ती कविता हे करायला, तुमचं तेवढं म्हणजे हे नाही आहे, आत्मसात करण्याची ही नाही, पण मी तुमच्या काही जरी दोन चार जरी मुलांनी त्याचं ही करून आपल्या गावातील आपल्या चुलत्याला असेल, आजोबा असतील किंवा आणखीन वडील असतील, यांना जर तुम्ही सांगितलं की हे वाईट आहे, काय की हे वाईट आहे, व्यसनं करू नका. व्यसनं म्हणजे थोडक्यात दारू वगैरे हे जे आहेत, आता आपल्याला आजूबाजूला आपण पाहतो 14-14, 15-15 वर्षाची मुलं, 16 वर्षाची मुलं त्याच्या आहारी झालेले आहेत. आणि याच्यासाठी सरांना म्हटलं की खरोखरच मुलांचं ऐकतात ना, आई वडील मुलांचं ऐकतात, त्याच्यामुळे तुमच्यापुढे ती कविता त्यांना सादर करायला लावली. दुसरं म्हणजे मॅडम तुम्हाला ग्रामर घेत आहेत किंवा नवोदयचं आणि स्कॉलरशिपचं घेत आहेत, खूप मुलं खूप छानपैकी त्याची उत्तरं देतात, तुम्ही चांगला अभ्यासही करत आहेत. आणि त्याच्यासोबतच आता स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षा म्हणजे ही स्पर्धा परीक्षा आहे तुमची, ज्याला की स्कॉलरशिप वगैरे म्हणतो. पाचवी आणि आठवीला होती, यावर्षी बहुतेक चौथीपासून आहे वाटतं. हां, तर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करावी. सगळे डॉक्टर इंजिनियर होत नसतात, पण त्यात भरपूर आणखीन आपल्याला पुढं स्कोप आहे, वाव आहे. PSI, बऱ्याच जणांना वाटतं ना पोलीस व्हावं, आहे की नाही? बऱ्याच जणांची इच्छा असते पोलीस ही म्हणजे छोटी पोस्ट झाली, पण त्याच्यात PSI, हां, फौजदार ज्याला म्हणतो ना आपण, कलेक्टर आहे, तहसीलदार आहेत, खूप मोठ्या मोठ्या पोस्ट आहेत. पण त्याची सुरुवात बाळांनो ही आतापासूनच असते. आणि म्हणून मी तुम्हाला काल एक शब्द दिला होता की मी तुम्हाला 10 प्रश्न विचारील. सगळ्याच वर्गाचे असतील मुलं ही असतील, तर मी प्रश्न विचारतो, ज्याला येत त्याने हात वर करायचा आणि मी त्याला विचारील. हं, शांतपणे करू सुरुवात. मला सांगा, सोपा प्रश्न, आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? फक्त हात वर करायचा, आवाज नाही करायचा. तुमचं उत्तर लीक झालं की बाकीच्यांना तुमचं बक्षीस जाईल. हा? वा, तुझं नाव काय? टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आपल्या देशाचे किंवा देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? ये. छान, या या समोर या. छान. आपल्या महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती? तू ये, हा ये, तू इकडे इकडे ये, इकडे ये आणि इथं येऊन सांग. आता इथं पुढं बघून सांग.
नागपूर.
छान, टाळ्या वाजवा. तुझं नाव सांग.
श्रावणी श्रीमंत घाडगे, दुसरा वर्ग.
दुसरा वर्ग, छान. द्या.
राजधानी कोणती बा? राजधानी कोणती आहे?
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
माहिती आहे का?
मुंबई.
हा, छान, दुसरीचे मुलं.
मुंबई. शाबास शाबास.
भारताची घटना कोणी लिहिली माहिती तुम्हाला? बरोबर. घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आवाज नाही करायचा, मग प्रश्न लीक झाला की मी लहान मुलांना विचारील. प्रश्न समजला सगळ्यांना? येतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
छान. तुझं नाव सांग आणि वर्ग सांग.
अंजली उद्धव आगाव, वर्ग पाचवी.
छान छान बेटा. तुम्ही माहिती आहेत. ज्योतिबा फुले यांचं पूर्ण नाव काय?
परत एकदा सांग म्हणजे ऐकू दे सगळ्यांना.
सगळ्यांना.
ज्योतिराव गोविंदराव फुले.
द्या मॅडम. असं म्हणजे तुम्हाला हे होणार नाही. पुढचा विचारू? हा एक जनरल आहे. आपण मतदान करतो, तुम्ही नाहीत करत पण आई वडील बाकीचे करतात ना. तर मतदान करण्यासाठी वयाची अट किंवा पात्रता किती असते? किती वर्ष व्हावे लागतात की आपल्याला मतदान? दुसरा प्रश्न. ठीक आहे, लीक झाला आता तो नाही. संविधान दिन आपण साजरा करतो, मागच्याच महिन्यात साजरा केलेला आहे. तो कोणत्या दिवशी साजरा करतो? तारीख सांग आधी.
26 नोव्हेंबर.
शाब्बास. ये पुढं. दुसरं बक्षीस आहे बघा.
अनिकेत नवनाथ गायकवाड, वर्ग चौथा.
याचं हे दुसरं बक्षीस आहे. आगाव सर द्या. सगळ्यांना झालेलं. कवी, त्यात संपूर्ण नाव सांगायचं. बालकवी. हां सांग.
त्र्यंबक.
बरोबर आहे.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
शाब्बास. खूप खूप याचं कौतुक बघा.
अनिकेत नवनाथ गायकवाड, वर्ग चौथा.
मंत्री सर द्या. तिसरं बक्षीस, तिसरं बक्षीस. विचारली सगळ्यांना माहिती आहे म्हणून. उपराजधानी, राष्ट्रपती, पंतप्रधान हे साधे साधे प्रश्न आहेत, स्कॉलरशिपला येऊ शकतात. पुढचा विचारू प्रश्न. किती राहिले अजून? 3 प्रश्न राहिले. बरं, सगळ्यांना सोपा. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? कोण होते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
शाब्बास. ये पुढं.
द्या मुंडे सर. हां, थोडा कठीण आणि तितकाच सोपा. आपली लोकशाहीची व्याख्या लिहिली आहे बघा, सातवीला वगैरे झालं असेल. हा, बरोबर आहे. लोकशाहीची व्याख्या माहिती आहे? हं? कुणी म्हणून दाखवतं ती? येते कुणाला? अमेरिकेच्या एका थोर राष्ट्राध्यक्ष, त्यांनी ती खूप प्रचलित आहे, गाजलेली व्याख्या लोकशाहीची माहिती आहे तुम्हाला? आहे ना राज्य सातवीच्या, शक्यतो सातवीची. नाही नाही माहिती कोणी लिहिली ती? अब्राहम लिंकन हे नाव ऐकलंय? कुणीतरी पुटपुटलं होतं आता, अब्राहम लिंकन म्हटलं होतं. हां, लोकांचे लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेले शासन. हां, ऐकलं होतं कधी? बर, प्रश्न अवघड होते का? आहे बरेच जणांच्या घरात. बातम्या पाहायच्या, त्यामुळं काय होतं बाळांनो की आपलं ज्ञान वाढतं, आजूबाजूला आपल्या भोवताली काय चाललंय काय नाही हे कळतं. आणि स्पर्धा परीक्षेसाठी सगळ्यात हे आता तुम्हाला तर नाही कळणार, पण पुढं भविष्यात जे आपण MPSC UPSC म्हणतो ना, तर त्याच्यासाठी हे अवांतर वाचन खूप गरजेचं असतं. चला, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.